जसे विचार कराल तसेच बनाल. या जगात सगळ्यात शक्तिशाली गोष्ट कोणती असेल तर ती आहे तुमचे विचार. कारण जसे तुम्ही विचार करता तसेच तुम्ही बनता आणि जसे तुम्ही बनता तसेच तुमचे आयुष्य घडते. विचारांची शक्ती एवढी आहे की एका छोट्या गावामध्ये एक मुलगा राहत होता. तो साध्या घरात जन्मलेला, साध्या शाळेत शिकणारा आणि साध्या स्वप्नांचा वाटणारा होता. पण त्याच्या एक वेगळी त्याच्यामध्ये एक वेगळीच गोष्ट होती. ती स्वतःशी नेहमी म्हणायचा, मी करू शकतो, मी बदल घडवू शकतो, मी माझे आयुष्य मी माझं आयुष्य सुंदर बनवू शकतो. जग त्याच्यासारख्या हजारो मुलांनी भरलेले होते, पण तो वेगळा होता, कारण त्याचे विचार वेगळे होते. आपण सगळे रोज हजारो विचार करतो. काही विचार आपल्याला पुढे नेतात तर काही विचार आपल्याला आतून तोडतात. positive विचार म्हणजे आशेचे बीज, निगेटिव्ह विचार म्हणजे भीतीची झाडं. ज्या बीजाला पाणी घालाल तेच झाड मोठं होतं. त्याच गावामध्ये एक मुलगी होती. ती हुशार होती, मेहनती होती, पण तिच्या मनात सतत एकच आवाज घुमायचा, मी काही करू शकत नाही, मी अपयशी आहे, माझं नशीबच खराब आहे. ती परीक्षा दिली तरी तिला वाटायचं मी नापास होणार. ती मुलाखतीला गेली तरी तिला वाटायचं मला कोण घेणार. आणि खरंच तिच्या आयुष्यात अपयश येत गेलं. का? कारण आधी तिच्या मनात अपयश होतं, मग वास्तवात. निगेटिव्ह विचार म्हणजे असे चष्मे ज्यामुळे जगसुद्धा अंधारात असल्यासारखं दिसतं. positive विचार म्हणजे सूर्यप्रकाश, जो अंधारालाही प्रकाशात बदलतो. आपण म्हणतो नशीब असं आहे म्हणून असं झालं, पण खरं सांगायचं तर नशीब नाही, तुमचं मनच तुमचं भविष्य घडवतं. जसा शेतकरी बी पेरतो तसंच माणूस विचार करतो. जर बी चांगले असेल तर पीक चांगले येते. जर विचार चांगले असतील तर आयुष्य सुंदर बनतं. मनात जर सतत भीती असेल तर संधीही संधीही धोका वाटते. मनात जर आत्मविश्वास असेल तर संकटही संधी वाटते. त्या मुलीच्या आयुष्यात एक दिवस असा आला जिथे ती पूर्णपणे थकली होती. ती स्वतःशी म्हणाली, मी का सतत स्वतःलाच कमी समजते? मी का स्वतःवर विश्वास ठेवत नाहीये? त्या दिवशी तिने ठरवलं, आजपासून मी माझ्या मनाशी मैत्री करणार. तिने आरशात पाहून म्हटलं, मी योग्य आहे, मी सक्षम आहे, मी यशस्वी होऊ शकते. पहिल्यांदा हे शब्द खोटे वाटले, दुसऱ्यांदा विचित्र वाटले, तिसऱ्यांदा अवघड वाटले, पण काही दिवसांनी ते खरं वाटू लागले. आणि जसजसं तिचं मन बदललं तसतसं तिचं जीवन बदलू लागलं. तसंच आयुष्याचं एक गुपित सूत्र आहे, विचार बदलले भावना बदलल्या, कृती बदलल्या परिणाम बदलले, आयुष्य बदललं. जर तुम्ही सतत म्हणत असाल मी हरतोय, तर शरीर शरीर पण हरण्यास तयार होते. जर तुम्ही म्हणत असाल मी शिकतोय, तर शरीर वाढीसाठी तयार होतं. तुमचं मन म्हणजे संगणक आहे. जर प्रोग्रॅमिंग कराल तसंच आउटपुट मिळेल. तुमचे शब्द तुमच्या मेंदूला आदेश देतात. माझ्याकडून नाही होणार हा आदेश आहे थांब. मी प्रयत्न करेन हा आदेश आहे चाल.
मी नक्की करेन हा आदेश आहे थांब, धाव धाव. तुम्ही स्वतःशी जे बोलता तेच तुमचं आयुष्य येतं. म्हणूनच स्वतःशी प्रेमाने के बोला. स्वतःला कमी नाही तर सक्षम समजा. जेव्हा आयुष्य सोपं असतं तेव्हा सगळे पॉझिटिव्ह असतात, पण जेव्हा आयुष्यच कठीण होतं तेव्हाच तुमच्या विचारांची खरी ताकद दिसते. पावसात छत्री नसली तरी आव आकाशावर विश्वास ठेवता येतो. वादळात वाट हरवली तरी दिशा मनात जिवंत ठेवता येते. जो मनुष्य संकटातही म्हणतो मी यातून बाहेर पडेन, तो नक्कीच बाहेर पडतो. आज तुमच्या मनात जो विचार आहे तोच उद्या तुमचं वास्तव बनेल. आज जर तुम्ही म्हणत असाल मी कमजोर आहे, तर उद्या तुम्ही कमजोर वाटाल. आज जर तुम्ही म्हणाल मी मजबूत आहे, तर उद्या तुम्ही मजबूत व्हाल. आयुष्या आयुष्य एका दिवसात बदलत नाही, पण विचार एका क्षणात बदलू शकतात आणि जे बदल हळूहळू पूर्ण आयुष्य बदलतात. positive विचार करण्याच्या पाच सवयी आहेत. सकाळी उठून स्वतःला सकारात्मक शब्द सांगा की आजचा दिवस माझ्यासाठी खास आहे. लोकां निगेटिव्ह लोकांपासून अंतर ठेवा, कारण नकारात्मक ही संसर्गासारखी असते. अपयशाला शिक्षक समजा, ते तुम्हाला हरवण्यासाठी नाही तर घडवण्यासाठी येतं. दररोज कृतज्ञता व्यक्त करा, जे आहे त्यासाठी धन्यवाद म्हणा. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमच्यावर विश्वास ठेवणारी सगळ्यात पहिली व्यक्ती तुम्हीच असायला हवी. त्या मुलाचं आणि मुलगीचं दोघांचं आयुष्य बदललं, कारण त्यांनी जग बदललं नाही तर आधी मन बदललं. मन बदललं की दृष्टी बदलते, दृष्टी बदलली की मार्ग बदलतो, मार्ग बदलला की भविष्य बदलतं. आजच तुम्ही एक निर्णय घ्या, मी माझ्या मनाचा मालक होईन. माझं मन माझा मालक नसेन. मी निगेटिव्ह विचारांना थांबवेन आणि positive विचारांना संधी देईन. मी पडेन पण थांबणार नाही. एकच लक्षात ठेवा, जर तुम्ही विचार करता आणि जसा विचार करता तसंच तुम्ही बनता, जसं तुम्ही बनता तसंच तुमचं आयुष्य घडतं. म्हणून आजच ठरवा, मी positive विचार करणार, कारण मला positive जीवन हवं आहे. तुमचं भविष्य कुणीच बदलणार नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः तुमचे विचार बदलत नाही. आज विचार बदला, उद्या आयुष्य बदलेल आणि एक दिवस तुम्ही स्वतःच तुमची प्रेरणा बनाल.